Wardha येथील समता नगर परिसरातील नागरिकांच्या समस्या लक्षात घेऊन राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्षाच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालयास मोठ्या संख्येने निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे नागरिकांनी पावसाळ्यातील नाल्याचे व रस्त्याचे अभाव, स्ट्रीट लाईट न लागणे आणि स्वच्छतेच्या समस्यावर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. समतानगर वॉर्ड क्रमांक पाच मधील नागरिकांनी राष्ट्रवादी महिला काँग्रेस महिला अध्यक्षा सोनाली शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समिती व जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन सादर केले. गेल्या तीस वर्षापासून या भागातील नाल्या आणि रस्त्याची अकार्यक्षमता, पावसाळ्यातील मोठा त्रास तसेच स्ट्रीट लाईटच्या अभावामुळे नागरिक आणि विद्यार्थ्यांना सायंकाळी रस्त्यावर जाणे कठीण झाले आहे. परिसरातील स्वच्छतेच्या अभावामुळे सर्पदंशाचा धोका आणि डेंग्यू सारखे आजारही पसरले आहे. या समस्यावर त्वरित लक्ष देण्याची मागणी करून निवेदन तक्रार निवारण्यासाठी योग्य तोडगा काढावा, अन्यथा तीव्र आंदोलनाची सूचना देण्यात आली. निवेदन सादर करताना पौर्णिमा टेकाळे, ज्योत्स्ना पुरकाम, विद्या मनु, सुनीता भगत, अलका डोंगरे, शीतल कांबळे यासह अनेक महिला कार्यकर्ता उपस्थित होत्या. या निवेदनाद्वारे नागरिकांनी आपले प्रश्न समोर आणले असून प्रशासनाकडून लवकरात लवकर सकारात्मक प्रतिसाद येण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Wardha येथील समता नगरमध्ये नागरिकांच्या समस्या दूर करण्यासाठी शासनाकडून कारवाई होणे आवश्यक आहे.